नाही नाही हो सर, बघा तुम्ही असं हात लावू नका, चुकीचं करताय सर, चुकीचं करताय तुम्ही. नाही नाही हो, हात नाही लावायचा, हात नाही लावायचा.
एक मिनिट
तुम्ही हात कसा लावला मला? नाही, हात कसा लावला तुम्ही? नाही, तुम्ही हात कसा लावला मला? तुम्ही हात कसा लावला मला? तुम्ही हात कसा लावला मला? तुम्ही हात कसा लावला सर? चुकीचं करताय. त्यांचं काय माहिती, हे बांधकाम केलं नाही, यांनी कारवाई केली नाही म्हणून त्यांचे फोटो लावले, दुसरं काय नाही.
साहेबांचे ते फोटो लावू नको रे,
नाही नाही, फोटो तर लावणार. त्यांना जर चुकीचं वाटत असेल त्यांनी माझ्यावरती दाखल करावं, बस, दुसरं काय नाही.
पुन्हा दाखल करावं. फोटो काढा रे, याचा फोटो काढला, पुन्हा दाखल करू. माझं काय किती वेळ भेटणार?
मी म्हणतो 5 वाजेपर्यंत.
पोलीस फोटो काढ.
नाही नाही हो सर, बघा तुम्ही असं हात लावू नका, चुकीचं करताय सर, चुकीचं करताय तुम्ही. नाही नाही हो, हात नाही लावायचा, हात नाही लावायचा.
काढू दे, काढू दे.
तुम्ही हात कसा लावला मला? नाही, हात कसा लावला तुम्ही? नाही, तुम्ही हात कसा लावला मला? तुम्ही हात कसा लावला मला? तुम्ही हात कसा लावला मला? तुम्ही हात कसा लावला सर? चुकीचं करताय. ठीक आहे, नाही मला सोडा, मला सोडा, मला सोडून मी काय करत ते माझ्या पद्धतीने करतो, माझ्या पद्धतीने करतो.
पकड पकड रे, त्याला पकड, पकड त्याला, पकड पकड रे, होतो त्याला पकड, पकड त्याला, पकड पकड त्याला, पकड पकड काढ रे.
मला मी पत्रकार आहे, मला घ्या, मला घ्यायचं तर मला काय सारथी महाराष्ट्र वसई प्रतिनिधी आहे, घ्यायचं घ्या.
अरे मारेन आता मी हे करेन. काय मग काय एवढी काय झोंबली तुम्हाला? बॅनर लावली तर काय बॅनर लावली तर झोंबली तुम्हाला? हा, त्यांनी चुकीचं केलं, त्यांचे बॅनर लावला ना, तुम्हाला काय एवढं झोंबायची गरज होती? नाही नाही, मी माझ्या त्यांनी मला हात लावला ना, आता मी कोणाला कसं हात लावते मी बघ.
हो रे, 2 मिनिट थांब आता.
नाही नाही, माझ्या बापाच थोडी कार्यालय आहे, सरकारी कार्यालय आहे. तुम्हीच वातावरण चिघळताय ना. मी बघतो ना माझ्या पद्धतीने आता कसं करायचं.
त्यांना काय अधिकार आहे मला उठवण्याचा? कोण आहे तो? तुम्हाला धक्का का दिला? का धक्का दिला? व्हिडिओ चालू करे. मला धक्का का दिला तुम्ही? तुमचा संबंध काय मला धक्का द्यायचा? तुम्हाला हात कोण लावायचा अधिकार दिला मला? कसं काय तुम्ही मला धक्का दिला सांगा ना. तुम्ही आयुक्ताचे बॉडीगार्ड आहेत ना, त्यांना त्यांच्याकडे तुमचं काम आहे. इकडे मला कसं हात लावायला आले? पोलिसांना सांगायचं ना. इकडे असं समोरून घे ना, यांचा चेहरा दाखवू. हे RD Meshram तुम्हाला हात नाही लावला, तुम्ही मला धक्का दिलाय.
हा, धक्का दिला तुझ्याकडे परमिशन आहे का सांग पहिले.
अरे परमिशन लागते, त्याचं पत्र दाखवा मला.
हा, तू जा ना पोलिसमधून घे, पोलिसमधून घे जा.
तुम्ही कोण मला विचारणार आहे? तुम्ही कोण परमिशन विचारणार आहे?
का तू कोण मला विचारणार?
तुम्ही कोण परमिशन विचारणार आहे?
तू कोण मला विचारणार?
मग तुम्ही काय आले?
तू मला कोण विचारणार?
मी आंदोलन करतोय, मी टॅक्स भरतो, मी टॅक्स भरतो.
तू कोण? दाखव, दाखव ना मग टॅक्स भरतो.
तुम्ही महानगरपालिकेत भरतो, महानगरपालिकेला विचार टॅक्स.
हा, दाखव ना मग भरतो
तुम्ही कोण? तुमचा अधिकार काय मला उठवायचा इकडून? पोलीस स्टेशन मला उठवेल ना.
पुढे घे रिक्षा घे.
हे RD Meshram, भ्रष्ट आयुक्त अनिलकुमार पवार यांचे बॉडीगार्ड, यांनी आज जबरदस्ती मला आंदोलनावर उठवलंय.
हा, मग पोलीस स्टेशन हा सांग.
यांचा काय अधिकार? तुम्ही उठवण्याचा अधिकार काय मला? तुमची ड्युटी काय अधिकार? आयुक्ताची बॉडीगार्ड हे करणं. तुम्ही मला उठवायला कसे आले? ते काम बोळींज पोलीस स्टेशनचं होतं, तुम्ही का आले मला उठवायला? आयुक्तांनी तुम्हाला काही पाठवलं का लगेच? धक्का देताय अधिकार तुमची फक्त वर्दी आहे म्हणून हा वर्दीचा माज हा RD Meshram दाखवतोय मला. आता पण तुमच्याशी रिस्पेक्टनी बोलत होतो. लाजा वाटले पाहिजे तशा पोलीस प्रशासनाला. हे लोक अधिकाऱ्यांची चाटुगिरी करतात ना, चाटुगिरी, म्हणून त्या रेड्डी सारख्या लोकांकडे पैसे सापडतात.
तू करत असेल बाबा, तू करत असेल बाबा,
अरे मग काय मला उठवायला कशाला आले? मी करतो ना.
काय माहिती बोललो
काय प्रेमाने बोलले तुम्ही? मला लेखी द्यायचं ना, तुमच्यामध्ये हिंमत आहे तर.
मग तू बसला कसा डायरेक्ट?
अरे मग लेखी दिलं मी, तुम्ही मला उठवताना लेखी घेऊन या ना.
मग तू पोलिसांमधून घे ना रिक्षा. पोलिसमधून घेऊन ये की तू कसा बसला?
काय मी दिलंय पत्र पोलीस स्टेशनला, तुमच्या माणसं यांनी फोटो काढलेला आहे.
कुठे रे, कुठे कुठे रे?
तुम्ही उठवलंच कसं मला?
चल 200 मीटर तू लांब बसतो त्याच्यावरून.
अरे तुमचा अधिकार काय मला उठवायचा? अरे दाखवा ना मला GR. मग तुम्ही द्यायचं ना आणून.
पोलिस मी का देऊ, मी का देऊ?
उठवायला तुम्ही का आले मला?
तिथं पोलिस पोलिसमधून घे, पोलिस तू जाऊन घे, GR police जाऊन घे, जा घे, तू घे, तू घे जा, तू घे जा, तू घे, चल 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 पुढे, चल पुढे,
तुम्ही मला उठवायला का आले? अरे तुम्ही मला उठवायला का आले? तुम्ही मला उठवायला का आले? घेऊन यायचा GR. मी घेईन, तू घेऊन ये. तू मला कोणाला उठवायला? तू कोणाला उठवायला मला? ए व्हिडिओ काढ,
मी सारथी महाराष्ट्र वसई
हा चल चल पुढे,
व्हिडिओ काढ तू.
प्रतिनिधी आहे. मला तुम्ही काय बोलू नये.
चल पुढे, चल.
मी आंदोलक
तुझ्याकडे आयडी आहे
व्हिडिओ काढ.
नाही.
तुझ्याकडे आयडी आहे का?
आहे
कोण आहे तू?
हा, ID आहे, ID आहे.
ID, दाखव आयडी.
चल पुढे चल, जा
मी
नाही जाणार,
जा, जीआर घे तिकडून, तिकडून पोलिसांकडून घे, जा.
आंदोलनाला बसलेलो नाही,
नाही जाणार, नाही
जीआर घे,
आंदोलनाला बसलेलो नाही.
जाणार, नाही घेणार, नाही घेणार, नाही घेत, नाही घेत, नाही घेत, जा, नाही घेत, नाही घेत, जा, नाही घेत, नाही घेत,
जीआर घे तिकडून. जा मग घे, जा घे, जा घे, जा घे, जा तिकडून जाऊन घे, जा तिकडे जाऊन घे, जा घे, इथं नाही घे, चल चल, हा जा. जा, नको घेऊ ना. जा ना मग.
दाखवतो ना,
नाही जात ना. तू कोण सांगणार मला जा?
हा, तू पण मला कोण सांगणार मग?
मी कुठे बोलतो तुला जा? तू जा ना तर बस, तू जा ना तर बस.
तू मला जीआर घ्यायला चालला, तू मला जीआर घ्यायला चालला मग. मग तुझा ना जीआर घे ना तू.
मी कशा जीआर घेऊ?
तू बोला जीआर दे म्हणून, मग जा म्हणा मग.
अरे मग तू काय मला उठवायला आला? तुझं काय काम आहे मला
तू कसं आला मग?
घ्या
उठवायचं?
तू कोण आहे मग? परमिशन आहे का तुझ्याकडे?
व्हिडिओ चालू ठेव रे. तू कोण मला उठवायला आला?
घ्या,
तू कोण आहेस?
तू कोण मला उठवायला येणार?
हे घ्या.
तुझ्याकडे आहे का जीआर?
पोलीस स्टेशनचे
माझा रजिस्ट्रेशन नंबर बघा,
जीआर आहे का तुझ्याकडे?
पोलीस स्टेशनचे
रजिस्ट्रेशन नंबर.
नाही, चल.
अधिकारी येतील उठवायला. तुझी इकडे ड्युटी आहे का? त्यांचं काय माहिती, हे बांधकाम केलं नाही, यांनी कारवाई केली नाही म्हणून त्यांचे फोटो लावले, दुसरं काय नाही.
साहेबांचे तरी फोटो लावू नको रे.
नाही नाही, फोटो तर लावणार. त्यांना जर चुकीचं वाटत असेल त्यांनी माझ्यावरती दाखल करावं, बस, दुसरं काय नाही.
पुन्हा दाखल करा. याचा फोटो काढला, पुन्हा दाखल करू. माझं काय किती वेळ भेटणार?
मी म्हणतो 5 वाजेपर्यंत.
फोटो काढून
नाही नाही हो सर, बघा तुम्ही असं हात लावू नका, चुकीचं करताय सर, चुकीचं करताय तुम्ही. नाही नाही हो, हात नाही लावायचा, हात नाही लावायचा.
काढू दे, काढू दे.
तुम्ही हात कसा लावला मला? नाही, हात कसा लावला तुम्ही? नाही, तुम्ही हात कसा लावला मला? तुम्ही हात कसा लावला मला? तुम्ही हात कसा लावला मला? तुम्ही हात कसा लावला?
हा, लावला जा. अरे
सर चुकीचं करताय.
हात नको लावा तुम्ही,
ठीक आहे, नाही मला सोडा, मला सोडा, मला सोडा. मी काय करत ते माझ्या पद्धतीने करतो. माझ्या पद्धतीने करतो.
पकड त्याला, पकड, पकड त्याला, पकड होतो, त्याला पकड, पकड त्याला, पकड, पकड त्याला, पकड, पकड, काढ रे.
मला मी पत्रकार आहे, मला घ्या, मला घ्यायचं तर मला काय सारथी महाराष्ट्र वसई प्रतिनिधी आहे, घ्यायचं घ्या.
अरे मारेन आता मी, हे करेन. माझ्या पद्धतीने.